शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी.
नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. नवी मुंबईमध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 10 कोपरखैरणे येथे. कोपरखैरणे सेक्टर 5 येथे स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये BJPचे उमेदवार संदीपदादा म्हात्रे यांनी आज स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आज आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तर आपण त्यांच्या भावना जाणून घ्या. काय सांगाल दादा, काय भावना आहे? आपणही आपल्या पक्षाच्या माध्यमातून आज स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन सुरुवात केलेली आहे, काय सांगा?
स्वामी समर्थांचं आणि माझं भावनिक नातं आहे. दर गुरुवारी मी इथे या आरतीला येत असतो आणि मनात आज अचानक विचार आला की आज स्वामींची आरती करून, स्वामींचं दर्शन घेऊन आज आपल्या प्रचाराला छोट्याशा सुरुवात करायची. आज माझे सर्व सहकारी मीटिंगमध्ये व्यस्त आहेत, परंतु मी स्वतः त्यांना कॉल करून त्यांची ही घेतली, परवानगी घेतली आणि आज माझ्या प्रचाराला सुरुवात केली. खरं तर खूप मोठा प्रचंड प्रतिसाद आम्हाला आहे आणि तुम्ही जेव्हा नामनिर्देशन पत्र सादर केलं त्यावेळेस तुम्ही गर्दी बघायला पाहिजे होती, कारण ही सर्व नाईक साहेबांनी केलेली विकासाची गंगा आहे आणि त्या गंगेच्या नुसार आज त्या गोष्टीचा आम्हाला फायदा होतोय आणि यापुढे या प्रभागामध्ये चांगलेच चांगले विकास कामे होतील अशी आशा आहे आणि लोक आम्हाला निवडून देतील अशी आशा आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.